जसं माझ्या मुलीला मारलं तसं माझ्या नातवाला सुद्धा हे मारून टाकायला कमी करणार नाही. माझं बाळ, माझ्या मुलीचं बाळ आम्हाला आमच्या ताब्यात आहे. त्याचा संगोपन आम्ही करणार. माझ्या मुलीला एवढी मारहाण झालेली, एवढी एखाद्या जनावराला सुद्धा मारहाण, एवढी मारहाण, त्या पाठीवरती, छातीवरती, डोक्याला सुद्धा इथं पाठीमागे मार आहे. मी स्वतः पाहिलेले.
उपमुख्यमंत्री अजित पवारांचे निकटवर्तीय असलेले मुळशी तालुक्याचे अध्यक्ष राजेंद्र हगवणे यांच्या सुनेनं चारित्र्याच्या संशयावरून तसेच हुंडाच्या जाचाला कंटाळून आत्महत्या करण्यासारखं टोकाचं पाऊल उचललं. पण वैष्णवीनंतर तिचा दहा महिन्यांचा मुलगा नेमका कुठे आहे याबाबत काहीच माहिती समोर आलेली नाही. मात्र आता वैष्णवीच्या मुलाला गायब केल्याचं तिच्या माहेरच्यांचं म्हणणं आहे.
पहिले नवीन नवीन काही सांगितलं नाही तिने. हे जे म्हणतात ना गौरीच्या वेळेस, तेव्हापासून ती थोडं थोडं सांगायला लागली. नंतर मग ते पैशाची मागणी करायला लागले. मला म्हणायचे, मम्मी ते पैसे मागतात, ते पप्पांना सांग द्यायला, नाही दिले तर ते टॉर्चर करतात मला. मग मी ह्यांना सांगायची की प वैष्णवीचे घरचे कधी सासरा, कधी नवरा, कधी नणंद, सासू असे पैसे मागतात. ते स पैशांची मागणी करत होते. दरवेळेस दर दीड दोन महिन्यांनी आले की ती पैसे माग.
वैष्णवीच्या विवाहाला फक्त जवळपास दोनच वर्ष झाली होती आणि तिला दहा महिन्यांचा एक मुलगा देखील आहे. आज वैष्णवी आपल्यातून जाऊन जवळपास पाच दिवस झाली. तिच्या आत्महत्या प्रकरणात तिचा पती शशांक, सासू, दीर आणि नणंदेला बावधान पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. मात्र एवढं होऊ नये अजूनही वैष्णवीच्या माहेरच्या लोकांना तिचा दहा महिन्यांचा मुलगा म्हणजेच तिचं बाळ नेमकं कुठं आहे, कुठल्या अवस्थेत आहेत याची साधी कल्पना देखील नाही. अशात वैष्णवीच्या सासरच्या एका नातेवाईकानं वैष्णवीच्या माहेरच्यांना फोन केला आणि तिच्या मुलाबद्दल वेदना सांगितल्या. यानंतर तिचे माहेरचे लोक तिच्या मुलाला घेण्यासाठी कर्वेनगर या ठिकाणी गेले. मात्र तिथे त्यांना बाळाला सुपूर्द करण्याऐवजी चव्हाण नावाच्या एका व्यक्तीनं त्यांना बंदूक दाखवून धमकी देत हाकलवून लावलं, असा दावा तिच्या आईवडिलांनी केलाय.
माझ्या मुलीचं बाळ कुठं आहे आम्हाला आजही माहीत नाही, पण परवा दिवशीच्या माहितीनुसार मुलीच्या आमच्या मुलीच्या सासऱ्यांनी म्हणजे राजेंद्र हगवणेंच्या मोठ्या भावाने प्रकाश जयप्रकाश हगवणे यांनी आमच्या दाजींना फोन केला. फोन केल्यानंतर त्यांनी असं सांगितलं की तुम्ही इकडे या प्रभात रोडला, बाळाचे खूप हाल झाले, ते कुठं ठेवले कुठं नाही ते माझ्या मुलीला माहिती आहे, मी माझ्या मुलीला घेऊन तुमच्या तिकडे येतो, जिथं बाळ ठेवले तुम्हाला दाखवतो. मग तिथंही ते आमचे दाजी, माझा भाऊ, दोन तीन लोकं, दोन भाऊ आणि आमचे दाजी गेले होते. गेल्यानंतर तिथं एक गुन्हेगार वृत्तीचा माणूस आहे, त्या गुन्हेगार वृत्तीच्या माणसाजवळ त्याला इथं रिव्हॉल्वर लावलेला होता. आमच्या दाजींनी, आमच्या भावांनी तेही सांगितलं, त्यांच्याकडं बाळाची मागणी केली. मागणी केल्यानंतर त्यांनी दमदाटी देऊन तिथून त्यांना हुसकून लावलं. माझी मागणी एकच आहे, जसं माझ्या मुलीला मारलं तसं माझ्या नातवाला सुद्धा हे मारून टाकायला कमी करणार नाही. माझं बाळ, माझ्या मुलीचं बाळ आम्हाला आमच्या ताब्यात द्यावं, त्याचं संगोपन आम्ही करणार आहे. ही माझी एक विनंती आहे बाळाच्या बाबतीत.
की हा अ, हुंड्याबळी आहे, पैशाची मागणी आहे, वारंवार अ, त्रास द्यायचा, जाणीवपूर्वक त्रास द्यायचा व पैशाची मागणी करायची. व ह्यातून अ, मी तर अजितदादांना हात जोडून रिक्वेस्ट करेल, दादा तुमच्या लाडक्या बहिणीला न्याय द्या. आज लाडकी बहीण एवढी जोरात महाराष्ट्रभर गाजती आहे आणि आज तुमचेच अ, का नेते कार्यकर्ते हे अ, सुनांवरती, आपल्या दोन्ही सुनांवरती अत्याचार अत्याचार करतात. म्हणजे अशा व्यक्तींना अ, शा शासनाने व पोलीस पोलिसांनी हे बाहेर फिरतात कसे? यांना अटक झालीच पाहिजे, यांना लवकरात लवकर अटक अ, झाली पाहिजे. वैष्णवी वारंवार मला म्हणत असायची, मामा माझा निर्णय चुकला, मी चुकले, आता मी काय करू? मी तिने तिने तिची खंत कबूल करून दाखवली माझ्या माझ्याकडं की मी चुकले, माझा निर्णय चुकीचा होता, हे लोक मला खूप त्रास देत आहेत.
वैष्णवीचं हे प्रकरण पाहून तिच्यावर होणाऱ्या अत्याचाराची कल्पना देखील करू शकत नाही. आता या प्रकरणात तिच्या बाळाचा ताबा तिच्या माहेरच्या मंडळींना मिळवून देण्यासाठी पिंपरी चिंचवड पोलीस काय प्रयत्न करतात हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.